21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. अहमदनगरच्या श्रमिक नगर येथील श्री श्रमिक बालाजी मंदिराच्या 31व्या वार्षिक ब्रह्मोत्सवानिमित्तानं श्री व्यंकटेश वरला कल्याणम म्हणजेच बालाजी विवाह सोहळा मोठ्या थाटात पार पडला. श्री श्रमिक बालाजी सामाजिक संस्थेच्या वतीनं 1.25 रुपयात 3 जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा लावला गेला. तर विवाहासाठी नगरसह अनेक ठिकाणाहून वधूवर आले होते. शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि भाविकांची देखील मोठ्या संख्येनं हजेरी होती. आतापर्यंत 200 सामुदायिक विवाह लावले गेलेत. पहाटे सुप्रभातम पद्मशाली पुरोहित संघानं केलं. जलघटाभिषेक आणि सकाळी सत्यनारायण महापूजा, होमहवन, पूर्णाहुती झाली. विवाहापूर्वी श्रमिक नगर परिसरातून भगवान बालाजी पालखी मिरवणूक वाद्यासह काढली गेली. तर मिरवणुकीत महिला भजनी टाळ घेऊन सहभागी झाल्या. ठिकठिकाणी पालखीचं स्वागत करून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. श्री व्यंकटेश वरला कल्याणम लग्नासाठी सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास बोज्जा, पद्मावती कल्याणम इंजिनियर सतीश बाळकृष्ण पागा, लक्ष्मी कल्याणम अरुणोदय मेडिकलचे उदय अरुण भणगे यांनी सपत्नीक विधिवत पूजा करून बालाजी विवाह लावला. संपूर्ण परिसर श्रीमन व्यंकटरमणा गोविंदा गोविंदाच्या जयघोषानं दुमदुमून गेला. या विवाह सोहळ्यासाठी जिल्ह्यासह राज्याबाहेरून भाविकांची मोठ्या संख्येनं हजेरी होती.
आज बालाजी ब्रह्मोत्सवाच्या निमित्ताने आज आम्ही सगळेजण इथं जमलो आहेत. आज बालाजीचं लग्न पार पडलं, त्याच्यामध्ये लक्ष्मीचे आई वडील म्हणून आम्हा दोघांना बसायची संधी मिळाली, त्याबद्दल मी श्रमिक बालाजी देवस्थान ट्रस्ट आभारी आहे. फार छान 5 दिवसाचा उत्सव, ब्रह्मोत्सव इथं साजरा होतो. नगरकरांनी दरवर्षी याचा लाभ घ्यावा.
श्रमिक बालाजी सामाजिक संस्थेच्या वतीनं गेल्या 5 दिवसापासून श्रमिक नगर या भागामध्ये बालाजी ब्रह्मोत्सव साजरा होत असून आज हा 5वा दिवस, आज बालाजीचं लग्न या ठिकाणी होऊन हा कार्यक्रम महाप्रसादाने समारोप होत आहे. तसेच विशेष गोष्ट म्हणजे एक सामाजिक बांधिलकी म्हणून या संस्थेच्या वतीनं आंतरजातीय सामुदायिक विवाह या ठिकाणी होत असतात, तर त्याच पद्धतीने आज 3 सामुदायिक विवाह या ठिकाणी होत आहेत. तरी मी नगरकरांना आवाहन करतो की आपण या उत्सवात सहभागी होऊन या ठिकाणी जो महाप्रसादाचा वाटप होत आहे हा प्रसाद आपण घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
आज बालाजी मंदिरमध्ये सामुदायिक विवाह पार पडला. असा विवाह कुठेही संपन्न होत नाही. या विवाहात सगळे महाराष्ट्रातून सगळे जाती धर्माचे लोक उपस्थित आहेत. त्यांनाही या बालाजी उत्सवात आशीर्वाद मिळालेला आहे. ह्या विवाहात सर्व महाराष्ट्रातून दरवर्षी येत जावं अशी मी सगळ्यांना विनंती करते आणि सगळ्यांना शुभेच्छाही देते.
यावेळी माजी नगरसेवक भैया गंधे, मनोज दुल्लम, धनंजय जाधव, श्रीनिवास बोजा, मीनाताई बोजा, डी चंद्रकांत, अध्यक्ष विनोद म्याना, उपाध्यक्ष अशोक इप्पलपेल्ली, सचिव राजू येमुल, सहसचिव ज्ञानेश्वर सुंकी, दत्तात्रय कुंटला, राजू गड्डम, कैलास लक्कम तसेच सामुदायिक विवाह समितीचे किसनराव बोमादंडी, अंबादास महेसुनी, नरसय्या काटाबत्तीन, गणेश येमुल यांसह श्री श्रमिक बालाजी सामाजिक संस्थेचे सर्व विश्वस्तांनी परिश्रम घेतले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.